नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण येथे लाल भोपळ्याची रस्सा भाजी रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी अगदी साधी सोपी अशी आहे. या पद्धतीचं जर वाटण घालून ही रेसिपी केली तर हमखास सगळेजण 2 पळ्या अवश्य खातील. अतिशय झणझणीत आणि चविष्ट अशी बनते. तर या रेसिपीसाठी सर्वप्रथम येथे मी अर्धा किलो लाल भोपळा घेतलेला आहे. या दिवसामध्ये बाजारात हमखास लाल भोपळा भेटतो. तर सर्वप्रथम आपल्याला याचं बी या पद्धतीने काढून घ्यायचं आहे. चाकूच्या साहाय्याने सर्वात वरचा गर जो आहे तो काढून घेतल्यामुळं याचं सर्व बी एकदम छान प्रकारे निघतं. आता याच्या सर्वप्रथम मोठाल्या फोडी आपण येथे करून घेणार आहोत. या पद्धतीने हे कट करून घ्यायचं. आता बाजूचा जो खराब भाग असेल तो आपल्याला या पद्धतीने याचा काढून घ्यायचा आहे. आता भोपळ्याच्या येथे आपण 2 फोडी सर्वप्रथम करून घेणार आहोत. त्यानंतर जो भोपळ्याचं पाठीमागचं टरफल आहे ते आपण काढून घेणार आहोत. तर हे पहा, चाकूच्या सहाय्याने आपल्याला या पद्धतीने पाठीमागचं टरफल येथे काढून घ्यायचं आहे. आता हे काढून झाल्यानंतर आपल्याला भोपळ्याच्या बारीक अशा फोडी करून घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला कशा पद्धतीच्या फोडी आवडतात त्यानुसार याला कट करून घ्यायचं आहे. तर येथे मी अतिशय बारीक असा कट करून घेत आहे. हे पहा, या पद्धतीने आपण येथे सगळा भोपळा कट करून घेणार आहे आणि कट करून झाल्यानंतर एवढ्या फोडी आपल्याला भेटलेल्या आहेत. तर सर्वप्रथम या भोपळ्यामध्ये पाणी घालून आपल्याला धुवून घ्यायचं आहे. आता गॅसवर एक कढई ठेवून कढईमध्ये सर्वप्रथम वाटण्यासाठी आपल्याला शेंगदाणे 1 वाटी येथे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान खमंग आणि लालसर होईपर्यंत भाजायचे आहे, त्यामुळं भाजीचा स्वाद अतिशय छान असा लागतो. त्यानंतर यामध्ये 2 पळ्या तेल घालून घेतलं. तेल छान तापल्यानंतर 1 चमचा मोहरी घातली. मोहरी तडतडल्यानंतर 1 चमचा जिरे आणि अर्धा चमचा हळद पावडर यामध्ये घालून घेतली. त्यानंतर धुवून घेतलेला लाल भोपळा आपण यामध्ये घालून घेतला. आता सर्वप्रथम लाल भोपळा आपल्याला फोडणीमध्ये 2 मिनिटं छान असा परतून घ्यायचा. भोपळा झटपट असा मऊ होण्यासाठी यावर आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, म्हणजे भोपळा झटपट असा मऊ होतो. कोणतीही रेसिपी करताना अगदी ती झटपट अशी शिजावी किंवा मऊसर व्हावी वाटत असेल तर आपल्याला चवीनुसार त्यामध्ये मीठ सर्वप्रथम घालून घ्यायचं आणि फोडणीमध्ये छान असं परतून घ्यायचं. त्यामुळं कोणतीही रेसिपी असो झटपट अशी मऊ होते, चविष्टही लागते आणि पटकन शिजली जाते. येथे आपण भोपळा फोडणीमध्ये छान असा परतून घेतल्यानंतर आता याला शिजण्यासाठी आपल्याला 1 पेला पाणी यामध्ये मी घालून घेतलं. त्यानंतर येथे हिरव्या मिरच्या 10 काढून घेतला, भाजून घेतलेले शेंगदाणे आणि 7 ते 8 लसूण पाकळ्या एवढं वाटण आपण काढून घेतलं. आता एक मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये आपल्याला सर्व वाटण एकत्र घालून घ्यायचं.
आता भोपळ्याच्या भाजीचा स्वाद अजून वाढण्यासाठी यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर किंवा धने पावडर घालून घ्यायची. तर येथे आपण कोथिंबीर धुवून घातलेली आहे. भोपळ्याला एक मोठी उकळी काढून घेतल्यानंतर मंद गॅसवर आपल्याला भोपळा शिजून घ्यायचा आहे. येथे आपण वाटणाला एक फिरकी मारून घेतली. आता याची पेस्ट तयार करण्यासाठी यामध्ये अर्धा प्याला पाणी घालून घ्यायचं आणि पुन्हा एकदा मिक्सरला चालू बंद मोडवर एक फिरकी मारून वाटण आपल्याला थोडंसं जाडसर करून घ्यायचं आहे. एक जीव किंवा बारीक पेस्ट करायची नाही. तर येथे भोपळा छान असा शिजला आहे. आता यामध्ये तयार करून घेतलेलं वाटण आपल्याला घालून घ्यायचं आणि सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता सर्व वाटण छान असं मिक्स केल्यानंतर आपल्याला रस्सा कसा हवा आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालून घ्यायचं. परंतु भोपळ्याच्या भाजीमध्ये जास्त पाणी न घालता अगदी सरभरीत केली तर ती खाण्यासाठी छान अशी लागते. तर येथे मिक्सरच्या भांड्यात अर्धा वाटी पाणी घालून नंतर ते आपण भाजीमध्ये घालून घेतलं. गॅस मोठा करून एक उकळी काढून घ्यायची. नंतर मंद गॅसवर 2 ते 4 मिनिटं आपल्याला छान असा हा भोपळा शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे आपण जे वाटण घातलेलं आहे त्याचा अर्क आपल्या भोपळ्यामध्ये उतरतो आणि भोपळ्याची चव अजून छान अशी लागते. तर हे पहा, येथे आपला भोपळा छान असा शिजून झाल्यानंतर कट करून घेतलेली कोथिंबीर त्यावर घालून घ्यायची. छान मस्तपैकी सरभरीत अशी आपली भोपळ्याची भाजी रेसिपी येथे तयार झाली. भोपळ्याची भाजी सगळ्यांनाच आवडते असं नाही, परंतु असं साधं सोपं वाटण घालून केलेली भाजी रेसिपी इतकी चवीला छान अशी लागते तर सगळेजण आवडीने 2 पोळ्या नक्की खातील. इतकी सुंदर रेसिपी आहे, तर नक्की करून पहा. ही भोपळ्याची भाजी रेसिपी भाकरी, चपाती, खिचडी बरोबर किंवा पांढऱ्या भाताबरोबर तुम्ही खाऊ शकता. शिवाय ही टिफिनसाठी ही अगदी झटपट अशी तयार होते. अतिशय पौष्टिक आणि आरोग्याला हितकारक अशी रेसिपी आहे, तर नक्की करून पहा. आजची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी रहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.